तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती लासलगाव, 436 क्विंटलची आवक, किमान दर 3100, सर्वसाधारण दर 4081, तर कमाल दर 4146 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगाव विंचूर बाजार समिती ते 1302 क्विंटलची आवक, किमान दर 3000, सर्वसाधारण दर 4100, तर कमाल दर आहेत 4241 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जळगाव बाजार समिती 233 क्विंटलची आवक, किमान दर 3600, सर्वसाधारण 4150, तर कमाल दर 4200 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शहादा बाजार समिती 3501 किमान दर, त्यानंतर सर्वसाधारण दर 4100, तर कमाल दर 4150 व आवक 46 क्विंटलची. त्यानंतर बार्शी वैराग बाजार समिती 100 क्विंटलची आवक, किमान दर 4050, सर्वसाधारण व कमाल दर हे सुद्धा 4050 रुपये आहेत. त्यानंतर माजलगाव बाजार समिती 1285 क्विंटलची आवक, किमान दर 3400, सर्वसाधारण दर 4050 आणि कमाल दर 4116 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर राहुरी बांबोरी 15 क्विंटलची आवक, किमान दर 3950, सर्वसाधारण 3975, तर कमाल 4000. त्यानंतर पाचोरा बाजार समिती 100 क्विंटलची आवक, किमान दर 3400, सर्वसाधारण 3811, तर कमाल 4020 रुपये प्रति क्विंटल. आणि त्यानंतर कारंजा बाजार समिती 5500 क्विंटलची आवक, किमान दर 3720, सर्वसाधारण 3965, तर कमाल 4100 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, असे होते आजचे सोयाबीन बाजार भाव असा आजचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीन व कापूस बाजार भाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती बघण्यासाठी maza shetkari या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.